नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. इथे ही सगळी ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत. जुन्नर तालुका पवार साहेबांना मानणार आहे. ह्या जुन्नर तालुक्यामध्ये बेनके आणि पवार यांचं अतूट नातं राहिलेलं आहे. जुन्नरचे विद्यमान आमदार सध्या अजित पवारांच्या सोबत गेलेले आहेत. ह्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना काय वाटतंय आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा, सुरुवात तुमच्यापासून करू. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विष्णू काचळे.
विष्णू कासळे म्हणजे पिंपळवंडी.
भटकवाडी पिंपळवंडी.
लोकसभेच्या निवडणुका आता झाल्या, कोल्हे साहेब विजयी झाले. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. शरद पवार, बेनके कुटुंब यांचं नातं सर्वश्रुत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. विद्यमान आमदार विकासासाठी अजित पवारांसोबत गेले, करोडो रुपयाचा निधी आणला. विद्यमान आमदार अतुल बेनकेंच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
म्हणजे आता समाधानी जरी असलं तरी पण त्यांच्या आता तिकडे गेल्यामुळे थोडी विसंगती तयार होणार आहे. आता त्याच्यासाठी पवार साहेबांचं काय मत असेल त्याच्यावर अवलंबून राहील.
पण विद्यमान आमदार विकासासाठी तिकडे गेले, विकासासाठी निधी पण आणलेला आहे.
निधी आणला हे मान्य आहे, परंतु जर तसं जर समेट जर झालं तर कदाचित पवार साहेब ते करू शकतील मग.
विद्यमान आमदारांनी पुन्हा शरद पवारांकडे यावं?
आलं तर चांगली गोष्ट आहे.
आली तर चांगली गोष्ट आहे. दादा, काय तुम्हाला काय वाटतं?
हो, बरोबर आहे, ते बोलतात. ते आले तर उत्तमच आहे.